टान पायल दिलेला आहे मी Anniversary Gift. तुम्हाला दाखवतोच तेवढ्यात तिने खोलायच्या आधी मी कॅमेरा हलवलेला आहे. तर तुम्हाला आता मी Anniversary Gift दाखवतो. पायलला मी मस्तपैकी एकदम सरप्राईज दिलेला आहे अॅनिव्हर्सरीचा. फोन, वाव, फोन बघा.
वाव, मस्त आहे ना? क्लास आहे मोबाईल.
एकदम मस्तपैकी मोबाईल आहे.
हो, मस्त आहे. आणि कलर पण बघ ना किती डिसेंट.
पण आपलं नाही.
हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. Welcome back to Payal Pratik vlogs. तर गाईज, मी आता डेली व्लॉग बंद केलं मध्ये मध्ये, पण आता मी चालू करणार परत डेली व्लॉग, कारण की प्रतीक मला खूप ओरडतोय रोज की डेली व्लॉग का बंद केलेत, का बंद केलेत. आणि तुम्ही पण सगळे लोक कमेंट करत असता, माझी यूट्यूब फॅमिली कमेंट करत असते सारखी सारखी की व्लॉग का बंद आहे, डेली व्लॉग टाकत जा, टाकत जा. त्याच्यामुळे मी आता डेली व्लॉग टाकायला सुरुवात करणार आहे. रोज रोज डेली व्लॉग करणार आहे मी. तर चला, स्किप करू नका, एंडपर्यंत व्लॉग बघा गाईज. हा बघा, विदाऊट आंघोळाचा बसला इथंच. आणि लाईट गेली हो म्हणून. किती वाजलेत बघा आता, 10 वाजत आलेत, पण आंघोळीचा अजून पत्ता नाहीये. काय दिसत नाही, फक्त तोंडच दाखवलंय. <laughs> भिंगू आली आज सकाळी सकाळी. आज सॅटर्डे म्हणून तिला सुट्टी आहे स्कूलला, त्याच्यामुळे हां, तिचा स्कूल उशीर आहे आता, त्याच्यामुळं आली सकाळी ती.
आफ्टरनूनला स्कूल आहे.
आणि विषय असा झाला आहे की माझे हेअरफॉल खूप व्हायला लागला आहे, त्याच्यामुळे मला नाही का हेअरची ट्रीटमेंट करायची आहे.
बरोबर आहे, थोडं फक्त
पण आता विचार चालला आहे की ट्रीटमेंट करू का मला हेअर कलर पण करायचा आहे. तर मी खूप कन्फ्यूज आहे, हेअर कलर करू का ट्रीटमेंट करू. तर कमेंट करून सांगा नक्की काय करू. आणि आज मी एका सलूनमध्ये जाणार आहे, तर तिथे बघाच तुम्ही मी काय करते. मी आत्ता अशी बोलते, पण मी तिकडे जाऊन भलतंच काहीतरी करून येईल. <laughs> मी अशी आहे, खूप येडी आहे मी. तर मला तर आता पटपट कामं आवरायचे 10:30पर्यंत, आणि 10:30ला तिकडे जायचं होतं, पण मला 10:30पर्यंत होईल वाटत नाही आहे. ह्याच्यामुळे खूप उशीर झाला आहे, कारण की तुम्हाला दाखवते का उशीर झाला आहे. आज लाईट गेली त्याच्यामुळे हीटर बंद आहे. आणि ह्याला बघा, पाणी तापायला मी आत्ता ठेवलं आहे. स्वयंपाक वगैरे झाला आहे बनवून, पण आता भांडे घासता घासता मी ब्लॉग चालू केला आहे, त्याच्यामुळे <laughs> समजून घ्या ना. आता मी भांडे घासते पटकन. हे घासलेले भांडे मला धुवायचे ते मी असेच ठेवले भांडे आणि पहिला ब्लॉग चालू केला होता. तर चला, काय माहिती आता 10:30पर्यंत माझं आवरून होतंय का नाही, पण थोडा लेट झाला तरी पण काय चालतंच, विषयच नाही त्यात. पटपट भांडे घासून घेते आणि मग मला अजून भरपूर काम आहे. तुझा लवकर आंघोळीला तापलंय बघ तूच घड्याळ, मला नाही कळत घड्याळ.
पाणी तापले का? किती वाजले? तूच बघ घड्याळात. मग कशाला विचारते?
जा ना आंघोळीला. अरे कशाला उगाच टाइमपास करतोय, मला किचन आवरायचं. जा लवकर.
आता मी आंघोळीला गेला पण तिथं पण लोक येतात का?
हो घेणार.
बाकी सांगा करतोय म्हणून
हो घेणार, दाखवणार तुझी सेक्स नाहीये.
प्रायव्हसी बिवसी आहे का नाही माझी?
तुझी प्रायव्हसी सगळी माझ्या मुठीत आहे, कळलं?
ती मूठ अशी फोडेल ना मी,
मी तुला फोडन ना मग चांगलंच, तुला पण रडवण आयुष्यभर.
रडत बसशील आयुष्यभर. पहिले मी एकदा रडत तुला
हा
तिला घ्यायचं सोडून काय ते.
ती म्हणते गप्पा बसा, भांडू नका.
हे इकडे, तू इकडे.
चल ना, अरे उठ ना, कशाला उगाच नादी लागतो तुझ्या.
थांब की इकडे. काय म्हणते तू आता?
राहू दे ना, बसा ना.
भांडणं कोण करतोय? मामी करते ना भांडणं? मामी भांडणं करते ना? कोण करते भांडणं?
मग जा ना आंघोळीला गपचूप.
गपचूप काय गपचूप? ही गप्पा मारायला माय बरं.
मी गप्पा मारते बिंगू?
नाही.
मग कोण मारते गप्पा?
अगं हाच पानसट झार, उठ लवकर.
उठ रे, मामीला व्हिडिओ करायचंय.
बघितलं का? आणि तुम्ही म्हणताय की दादाला जरा आहो बिहो बोलत जा, ऐकतच नाही माझा, तुम्ही कसं म्हणणार आहे आहो बिहो सांगा? हा करतात ना सगळ्या तुझ्या बहिणी लोक कमेंट सगळे, त्यांना सांगते मी.
माझी कोण बहीण नाही त्यात.
सगळ्या बहिणी आहेत तुझ्या, सगळ्या तुझ्या बहिणी आहेत, बहिणी कळलं ना? आणि मी एकटीच बायको आहे तुझी.
प्लीज कुणी मला दादा म्हणू नका.
सगळ्यांनी प्रतीकला दादाच म्हणा प्लीज. बघा तुम्ही सगळे मला कमेंट करता ना ह्याला आहो मी हो म्हणत जा, पण कसं आहे आता मला सवय लागली ना, तर माझ्या तोंडातून आहो नाही येत. 10 वर्ष प्रेमात सोनू बाबू पिल्लू असंच करते ना, पण आता नशीब पिल्लू बाबू तर नाही करत आहे, आता फक्त मी सोनू म्हणते आणि आता प्रतीक म्हणते. होय रे, तुला काय बोलायला आवडतं मी?
आहो प्रतीक.
<laughs>
7 action.
तुला मी काय बोलायला आवडतं?
काय हाव प्रतीक?
832 action.
काय म्हणू मी तुला लाडाने? रोज
पिल्लू,
<laughs> पिल्लू म्हणू, बाबू का मग प्रतीक म्हणू का सोनू म्हणू?
बाबू, सोन.
सोन. <laughs> का तुला आहो म्हणलेलं नाही आवडत?
आवडतं की.
मग सवय नाही ना फक्त ऐकायची.
मामी मामी
हा सवय पण आहे.
थांब
57 action.
बोल ना, नीट बोल सोनू, मस्करी नको करू. मी खरंच विचारते, काय म्हणू तुला मी?
काय म्हण तू, काय म्हणतोय मला आवडेल.
असं काय
आता काय, असं काय आता बोललो की आता तू सांगितलं तसं बोललो की,
खरं सांग, काय बोलू तुला मी?
बोललो की तू जे म्हणशील ते आवडतं मला.
म्हणजे जसं की
प्रतीक, सोनू, सोन.
मोठ्याने बोल, ऐकायला येत नाही पब्लिकला सगळ्या.
प्रतीक, सोनू,
ये सब क्या देखना पड़ रहा है?
सो.
का असं का आहो का नाही?
असं म्हणायचं.
मग कसं म्हणायचं?
होय रे, ओ का नाही?
असं म्हणायचं.
<laughs> सांग ना.
तू काय म्हणणार तुझ्या नवऱ्याला? ए, तुझ्या नवऱ्याला काय म्हणणार?
ए कुत्र्या.
मजा आया.
काय म्हणणार तू तुझ्या नवऱ्याला?
कुत्र्या.
उठ लवकर, आंघोळीला जा.
बघा बघा, आमची भिंगू नवऱ्याला काय म्हणणार आहे? एक कुत्र्या.
असं कोण म्हणतं खरं खरं सांग.
कोण म्हणता असं?
कोण तर म्हणतं ते शेवटी ते.
बीट बीट आणि दादा आहे ना, काय काय 7 वर्ष आहे ना, त्यांना म्हणतं एक कुत्र्याने चला जेवायला बसला.
हा. सोनू, सोनू, नको काळजी करू, मी तुला कुत्र्या नाही म्हणणार. सांग ना, काय म्हणू तुला मी?
नाही म्हणणार म्हणजे?
असं मी नाही म्हणणार. प्रतीक चक्क आज खाली आंघोळीला आलाय. लाईट नव्हती म्हणून वरचा गिझर बंद आहे. खाली गॅसवर पाणी तापवलं. थांबा, आता तुम्हाला दाखवते प्रतीक कसा आंघोळ करतो.
कसा टांगावरती करून कसा आंघोळ करतो दाती का गं?
ऐक. तर चला गाईज, खूप मस्ती झाली, ब्लॉग खूप मोठा होईल. तर चला, मी आता पटकन किचन वगैरे धुते सगळं. हे बघा, खूप हे सगळं धुवायचं आहे. सगळं पीठ बीठ सांडलंय आणि हे भांडे तर झाले, ते फक्त हे धुवून झाडू बिडू मारायचं आहे मला अजून. मग आवरते पटपट आणि मग बोलते. Hi Sujata ma'am.
हाय.
सो मॅमनी खूप खूप भारी सर्व्हिस दिली आहे मला. सिरियसली, माझे हेअर्स बघू शकता. अजून हेअर वॉश व्हायचे ते, त्याच्यानंतर तुम्हाला रिझल्ट कळेलच. पण आता मी दाखवते करताना. खूप मेहनत आहे बाबा. मॅम, आता किती वेळ झाला आपण करतोय? म्हणजे 2 तास तर झाले, ते अजून 1 तास लागणार आहे. सो सगळं डन झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते. तरी पण तुम्हाला माझे हेअर्स दिसतच असेल, पण आता इतकं कळून नाही येणार. मी तुम्हाला नंतर दाखवते, वॉश झाला ना आमचा त्याच्यानंतर. हो गाईज, हा फायनल लुक हेअरचा. आता माझी प्रोटीन ट्रीटमेंट झाली हेअरची. तुम्ही तर व्हिडिओमध्ये आता बघसालच, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते की मी प्रोटीन ट्रीटमेंट केली आहे आणि खूप छान वाटतं आहे. डॅमेज हेअर पूर्ण आणि खूप फ्रीझी वाटत होतं हेअर, पण आता बघू शकता, आता खूप छान वाटतं. तरी मी दाखवेलच तुम्हाला घरी गेले की. तर मी झाली आता घरी आली आहे, फ्रेश झाली आहे आणि आता मला भरपूर कामं आहेत. घरात आले म्हणजे विषय संपला. जोपर्यंत मी बाहेर असते तोपर्यंत माझा आरामच आराम असतो आणि जेव्हा मी घरात येते तेव्हा मला कामच काम असतात. आता मला वरती पहिलं टेरेसवर जायचं आहे आणि तिथून सगळे वाळत टाकलेले कपडे आणायचे, ते खाली घेऊन जायचे, ते वरचे कपडे वरती ठेवायचे, ते खूप काम आहेत. आणि <clears throat> main म्हणजे आज <clears throat> मी स्वयंपाक लवकर बनवणार आहे, कारण की रात्री आम्ही जाणार आहे मूवीला, pushpa 2 बघायला जाणार आहे. सो मला आज जेवण लवकर लवकर बघायचं आहे आणि पटकन रेडी वगैरे होऊन आम्ही नाईटचा शो बुक केला आहे <laughs> तिकीटचा आणि मग मला स्वयंपाक वगैरे सगळ्यांना बनवून जेवून वगैरे आम्ही जाणार आहे. तर गाईज, चला पटपट जाते खाली आणि चहा वगैरे ठेवते, मग बडबड करते. मी तुम्हाला म्हणले मी पुष्पा मूवीला जाणार आहे आज. तर हे बघा मला काय आलं आहे, 2Mकडून पुष्पा 2चं हे हॅम्पर आलं आहे. हे एवढंच नाही आहे, अजून भरपूर आहे, दाखवते मी तुम्हाला. 2Mचे चिप्स गेलं गेलं सगळं पडलं. हे बघा, हा बॉक्स भरून चिप्स आहेत 2Mचे, पुष्पा 2 मूवीच्या प्रमोशनसाठी. पण हा मूवी आम्हाला स्पॉन्सर नाही आहे, आम्ही तिकीट विकत घेऊन चाललो आहे मूवी बघायला. तर <laughs> सगळ्याच फ्रीमध्ये नाही भेटत, कधी कधी आपल्याला पण खर्च करावा लागतो काहीच. तर चला आता खूप माझी बडबड झाली, खाली जाते, सगळ्यांसाठी चहा ठेवते आणि चहा देते सगळ्यांना आणि स्वयंपाकाची तयारी करते, कारण की मला लवकर मूवीला जायचं आहे. त्याच्यामुळे मला आज उशीर करायचा नाही आहे. खूप दिवसांनी आम्ही मूवीला चाललो आहे. पार्सल आलं आहे अर्जंटमध्ये, मला जावं लागते खाली. बघू काय आलं आहे पार्सलमध्ये, माहीत नाही आहे, तरी पण बघू आता काय आलं आहे ते. सो माझं आलं आहे पार्सल, आता ह्याच्यात काय माहीत नाही आहे, पण आता बघूया ओपन करूनच. पार्सल आलं आहे मला, आता हे नक्की काय आहे हे प्रतीक आल्यावरच ओपन करते, कारण की हे फुल एकदम प्रोफेशनल पॅकिंग आहे. आणि आता ओपन करताना पण व्हिडिओ काढते, कोणी पाठवलं आहे काय माहीत नाही आणि त्यात काय आहे हे पण नाही माहिती, पण असं वाटतं खूप महागातली वस्तू आहे कोणची तरी. असं झालं की प्रतीक कधी घरी येतोय आणि कधी मी हे पार्सल उघडते असं वाटते मला. आता बघूयात, पण त्याची वाट बघते आता मी, प्रतीक यायची वाट बघते. तर गाईज तुम्हाला सांगितलं ना मी मगाशी एक पार्सल आलं होतं आणि त्याच्यानंतर मी खाली गेले, स्वयंपाक वगैरे बनवला, मी आणि प्रतीक जेवलो, मम्मी पप्पा जेवायचे अजून बाकी आहेत, कारण आम्हाला मूवीला जायचं आहे, त्याच्यामुळे मी सगळं काम आवरलं पटापट आणि आम्ही दोघं जेवून आता निघणार आहे. पण त्याच्या आधी हे जे पार्सल मला आलं आहे ना, तर ते मी ओपन करणार आहे. आणि हे खूप मला असं वाटतं खूप महागातलं पार्सल आहे, कारण की ह्याच्या आधी मला असं कोणीच पार्सल पाठवलं नाही आहे, असं पार्सल कोणीच पाठवलं नाही आहे. आणि हे बघा पॅकिंग पण ह्याची खूप असं कॉस्टली वाटतंय, तर बघूया ओपन करून ह्यात नक्की काय आहे. हे पूर्ण सील पॅकिंग, हे बघा कसं आहे. तर गाईज हे पार्सल मला आले प्रमोशनसाठी आणि यात काय आहे ते तुम्ही आता ब्लॉगमध्येच बघा. हे बघा, हे पूर्ण सील पॅक आहे, आता मी फोडते तुमच्यासोबत समोरच.
दुपारचं दाखवलं का चिप्स आलेले?
हो मग हे दाखव पहिले, हे दाखव,
पुष्पा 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 पुष्पराज.
हे दाखव ना पूर्ण. अरे हे दाखव ना,
अरे हो, पॅकिंग ओपन करताना दाखवायचं होतं. शिट शिट यार शिट.
तुझं लक्षच नाही सोनू.
इथं ठेव नीट व्यवस्थित.
इथं ठेवून मला कसं येईल कापता इथं?
असं कसं काढला तर पासं कसं व्हायचं ते सूर्यान खालून. थांब जरा 2 मिनिटं, दमलं मी. कात्री आणायची होती, मॅडम हातानेच फाड लागली डायरेक्ट ते.
हे कापते आता मी. <laughs> खाली जायला सारखं सारखं कंटाळा येतो मला. असं वाटतं एक दिवस माझे गुडघे ना मी पांगळी होणार आहे.
ए चावी धर काप.
गप्प बस.
12 पायऱ्या चढायला पांगले होणार आहे.
हो दिवसभर मी किती वर खाली तिथं.
हां काय झाला पाहिजे हो. कापता पण सरळ येत नाही आकड्यावर.
अरे हे किती पॅक केलंय.
हो मग त्यात महत्वाची गोष्ट म्हणते पॅक केली. तुझ्यासाठी गिफ्ट आहे अॅनिव्हर्सरीचं.
<laughs> मला तर तुझ्यावर अजिबात विश्वास.
तर टान पायल दिलेला आहे मी Anniversary Gift. तुम्हाला दाखवतोच तेवढ्यात तिने खोलायच्या आधी मी कॅमेरा हलवलेला आहे. तर तुम्हाला आता मी Anniversary Gift दाखवतो. पायलला मी मस्तपैकी एकदम सरप्राईज दिलेलं आहे अॅनिव्हर्सरीचं. तर आता गिफ्ट ओपन झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी पायलला काय गिफ्ट घेतलेलं आहे. तर आता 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 ढान टाडान टाडा टाडा फोन. तर पायलला मी घेतलेला आहे.
पण मला तर 16 Pro Max पाहिजे होता.
अरे असला भारी मोबाईल घेतले ना बास, एका वर्षात 2 फोन. हा आणि तिसरा पण येणार आहे, तिसरा पण येणार आहे.
येस, रिअलमीचा फोन. तिसरा पण येणार आहे अजून?
अरे शीट या, रिव्हील झालं, रिव्हील झालं.
का सारखं मला सांगतोय रिव्हील झालं म्हणून? हे बघा रिअलमीचा फोन.
तर तुम्हाला सांगितलेलं आहे प्रमोशनसाठी आलेला आहे मोबाईल. प्रमोशन झाल्यावर तो मोबाईल आपण करणार शूट त्याचा आता उद्या एकदम मस्त पीक. त्याचा पण ब्लॉग येणार आहे, तो पण ब्लॉग येईल. तर मोबाईल आपण पहिला ओपन करू. ब्रँडला तो मोबाईल दाखवायचा बाबा आम्हाला मोबाईल व्यवस्थित पोचला आहे म्हणून, व्यवस्थित डॅमेज वगैरे काही नाही आहे. तर ज्यांना कोणाला वाटलं असेल बाबा हे मोबाईल घेतला आहे, मोबाईल नाही घेतला, गरीब माणसं आहे आम्ही, का नाही पाहिजे.
<laughs> हो
तर चला आता घरी म्हणजे नातेवाईकांना रे, नातेवाईक पण आमचे ब्लॉग बघतात, त्यामुळे मी सांगितलं प्रमोशनचा व्हिडिओ, नाहीतर विषय तुम्हाला माहिती कसं असतं.
हो बरोबर आहे.
चला तर चला आता मी ब्लॉग खोलतोय, कारण आपला क्लायंट बरोबर मीटिंग पण आहे आता 8:30 वाजता, 8:30 वाजून गेले जवळजवळ. तर मी पटकन मोबाईल खोलतो, तुम्हाला दाखवतो मोबाईलचा कसा पीस येतो आलेला. 1 मिनिट होल्ड करा फक्त. डाटा वगैरे चालू आहे माझ्या मोबाईलचा, नाही तर क्लायंटचा नाही ना.
हे हळूच हळूच, नाही तर उडून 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 पडून मोबाईल.
प्रमोशनची आमची बँड वाजल, ब्रँड आमची बँड वाजवल.
नाही तर
कुठल्या कंपनी बघा, रिअलमी कंपनी आहे.
शिट.
तर बघा चार्जर आहे, ह्यात काय कवर असेल. आणि हा फोन, वाव फोन बघा
वाव मस्त आहे ना, क्लास आहे मोबाईल.
एकदम मस्तपैकी मोबाईल आहे,
हो मस्त आहे. आणि कलर पण बघ ना किती डिसेंट.
पण आपला नाही आहे.
हा ना यार,
तर चला आता मी ठेवतो, पहिला ब्रँडशी बनवून घेतो, मग पुढं कंटिन्यू करू. चला बाय.
येस.
<clears throat>
वाजतोले.